काय विषय?
काय माहिती, लाईव्ह नाही झालं अजून. Done sir, I think live. Hello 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 all. चला, आवाज येतोय? नमस्कार मित्रांनो. सगळेजण आलेले असाल तर एकदा चॅट बॉक्स, कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. आज आपण एका वेगळ्या विषयाला घेऊन भेटलेलो आहोत आणि काहीतरी नवीन. बरेच आपले असे विद्यार्थी आहेत की जे पुढल्या वर्षांसाठी प्रिपेअर करतात आहेत, म्हणजे 2027चा त्यांचा अभ्यास आता सुरू होतोय. मग आपण या अभ्यासासाठी वेगळं काय करू शकतोय? आजपासून जर मला सुरुवात करायची असेल तर मी काय करू शकतोय? तर याबद्दल आज मी आणि माझ्यासोबत आहेत हनुमंत हांडे सर. सर नमस्कार.
नमस्कार सर, नमस्कार. Continue sir.
Yes, thank you sir. तर आज 2027 ची स्ट्रॅटर्जी काय असली पाहिजे? बेसिकली आता ह्याच्या आधी काय होत होतं ना की परीक्षा ही ऑब्जेक्टिव्ह होती. ऑब्जेक्टिव्ह होती म्हणजे गोल काळे करायचे होते. पण आता परीक्षा ऑब्जेक्टिव्ह राहिलेली नाही. आता पूर्व परीक्षा ऑब्जेक्टिव्ह आणि मुख्य परीक्षा झाली आहे सब्जेक्टिव्ह, आणि त्यात पण एक ऑप्शनल विषय ऍड झालेला आहे बरं का. तर मग आता जर मी परीक्षेच्या अभ्यासाला सुरुवात करतोय तर नक्की काय करू? यात बोलण्यासाठी मी सर्वात पहिल्यांदा सरांकडे जाणार आहे. आणि सर, या सर्वांमध्ये ऑप्शनलची भूमिका आणि GS 1 2 3 4 ची भूमिका प्लीज तुम्ही विद्यार्थ्यांना सांगा.
Yes sir. Sir नमस्कार आणि धन्यवाद. <clears throat> सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणींना नमस्कार आणि गुड इव्हिनिंग ऑल. तर <clears throat> बघा, आपल्या सर्वांना आता 2025 पासून पॅटर्न चेंज झालेला आहे याची खात्री पटलेली आहे. हा पॅटर्न केवळ चेंजच झालाय का किंवा पूर्ण माइंडसेट पण चेंज करावा लागणार आहे? तर येस, पूर्ण माइंडसेट आपल्याला चेंज करावा लागणार आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की जसं सरांनी आठवण करून दिली की सर ऑप्शनलची पण भूमिका जी आहे ती भूमिका अत्यंत महत्वाची आहे का? तर बाय डिफॉल्ट सर ऑप्शनल हा डायरेक्टली तुमचा पोस्ट डिसाइडिंग फॅक्टर असणार आहे. म्हणजे पोस्ट जी आहे ती पोस्ट ऑप्शनल डिसाईड करणार आहे. त्यामुळे आपल्याला प्रिपरेशन करताना जो काही सब्जेक्टिव्ह माइंडसेट आहे तो सब्जेक्टिव्ह माइंडसेट आपल्याला आणखी जास्त डेव्हलप करायचा आहे. जसं 2025-26च्या बॅचेसमध्ये आपण ऑप्शनलची लेवल जी चाललो होतो त्याच्या आणखी 4 पावलं पुढं आता आपण आलेलो आहोत. म्हणजे काय की एक्सप्लेन करण्याची पद्धत, विद्यार्थ्यांची विचार करण्याची पद्धत, उपलब्ध असलेलं मटेरियल, या सगळ्यांचा जर विचार केला तर आता खूप जास्त मोठ्या प्रमाणात सोर्सेस सगळं अवेलेबल होणार आहे. मग त्यामुळे विद्यार्थ्यांना जसे जसे सोर्सेस अवेलेबल होतील तस तसं कॉम्पिटिशन लेवल जी आहे ती जास्त होणार आहे. त्यासाठी आपल्याला काळाच्या 2 पावलं आधी आणि काळाच्या 4 पावलं पुढचा विचार करणं गरजेचं आहे. प्रिपरेशन करताना 2 पावलं आधी सुरू करावं लागणार आहे आणि पुढचा विचार करावा लागणार आहे. त्यामुळे साधारणतः वर्ष ते 1.5 वर्षांची तयारी आपल्याला सर आता या सब्जेक्टिव्ह पॅटर्नसाठी लागणार आहे. पण याच्यामध्ये आपल्याला फॉर्च्युनेटली म्हणा अनफॉर्च्युनेटली म्हणा दोन्हीही माइंडसेटचा विचार करावा लागणार आहे. म्हणजे केवळ सब्जेक्टिव्ह पॅटर्न आहे अशातला भाग नाही. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही इकॉनॉमिक्स बद्दल तर बोलालच, परंतु इंटरनल सिक्युरिटी सारखा विषय असेल त्याच्यामध्ये आपल्याला ऑब्जेक्टिव्हनेस पाहिजे उत्तर लिहिताना, किंवा फॅक्च्युअल डेटा सुद्धा तितकाच महत्वाचा आहे. दुसरी गोष्ट, पूर्व परीक्षा अजूनही फॅक्च्युअल पूर्णपणे आहे आणि ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नची आहे. त्यामुळे आपला माइंडसेट जो आहे तो परफेक्टली UPSC सारखा 4 ऑप्शन वरून 5 ऑप्शनवर आपण जातोय. मग नंतर सब्जेक्टिव्ह म्हणजे पूर्णपणे रिटर्न पेपरची माइंडसेट तयार करायचा आहे, मग इंटरव्ह्यू मुलाखतीसाठी तयार करायचा आहे. त्यामुळे दोन्हीही प्रकारचा माइंडसेट आपल्याला याच्यामध्ये असणं आवश्यक आहे. आता सर याची तयारी करत असताना साधारण वर्ष ते 1.5 वर्षांचा कालावधी लागणार आहे. आता तुम्ही पर्टिक्युलरली इकॉनॉमिक्स हा विषय घेता, इकॉनॉमिक्स या विषयाचे मल्टी डायमेन्शनल अप्रोच आहे. म्हणजे एकाच वेळी तुम्हाला फॅक्च्युअल डेटाचा अभ्यास करावा लागतो, एकाच वेळी कन्सेप्ट क्लिअर असणं गरजेचं आहे, त्याच वेळी तुमचं करंट अफेअर्स सुद्धा स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे, त्याच वेळेस त्याचा आंतरराष्ट्रीय डायमेन्शन, आंतरराष्ट्रीय आयाम जो आहे तो देखील पाहणं गरजेचं आहे. तर अशा वेळी इकॉनॉमिक्स सारखा विषय हा ऑब्जेक्टिव्ह लेवल पासून सब्जेक्टिव्ह लेवल पर्यंत कशा प्रकारे जाऊ शकतो याच्याबद्दल थोडंसं सांगा.
Thank you sir. एक छान एक्झाम्पल विद्यार्थी मित्रांनो मी तुम्हाला सगळ्यांना देतो. GS 3 म्हणजे अर्थशास्त्र. आता आपल्याला नीती आयोगावरती प्रिलिम्स परीक्षेमध्ये प्रश्न आलेला होता की नीती आयोगाच्या बाबत खालची कामं सांगा, किंवा दुसरा एक प्रश्न आलेला होता की नीती आयोगामध्ये ज्या अपॉइंटमेंट्स आहेत ते कोण करवतं. हा झाला आता ऑब्जेक्टिव्ह बेस. दोस्तांनो, असाच UPSC न 2019 ला प्रश्न विचारलेला होता की जे याच्या आधी प्लॅनिंग कमिशन होतं आणि आता जे नीती आयोग आला याच्यामधला फरक सांगा. आपल्याला आपला अप्रोच तोच ठेवायचा आहे, पण डेटा नवीन जमा करायचा आहे.
प्रिलिम्स आणि मेन्स याला आपल्याला सोबत घेऊनच चालावं लागेल. तर यासाठीच आता हा अप्रोच कसा बिल्ड करायचा, GS 1 2 3 4, मग पूर्व परीक्षेला सगळेच्या सगळे विषय, मग या सोबत जात असताना माझ्या ऑप्शनलचं प्रिपरेशन, हे सगळं सोबत होऊ शकतंय का? तर हो, हे सगळं सोबत होऊ शकतंय. दोस्तांनो बघा, पूर्व परीक्षा ही GS आणि CSAT ही ऑब्जेक्टिव्ह आहे आणि ती क्वालिफाईंग आहे. क्वालिफाय म्हणजे तुम्हाला फक्त याच्यामध्ये क्वालिफाय करायचं आहे, त्यात पण फक्त GS चे मार्क जे आहेत ते कन्सिडर केले जातात. मागच्या वर्षीचा कट ऑफ हा साधारणतः 110 120च्या मध्ये लागलेला होता. तुम्हाला याला ऑब्जेक्टिव्ह मध्ये फक्त क्वालिफाय करायचं आहे आणि मग इथे साधारण 2075 मार्कांची 9 पेपर असणारी रिटर्न एक्झामिनेशन द्यायची आहे, जी की साधारण 1750 मार्क्सची आणि पुढे तुमचा इंटरव्ह्यू आणि मग फायनली 275 मार्कांचा इंटरव्ह्यू. या सगळ्यांची तयारी आपली सोबत होऊ शकते का? तर फिजिक्स Wallah तुम्हा सगळ्यांसाठी असं काहीतरी घेऊन आलेलं आहे की जी ही तयारी आहे ती तुम्हाला आता सोबत करता येणार आहे. दोस्तांनो, आम्ही 2027 साठी एक नवीन बॅच इंट्रोड्यूस केलेली आहे आणि या बॅचचं नाव आहे Saksham. बेसिकली याचं 1.0 व्हर्जन पहिलेच येऊन गेलेलं आहे, आता त्याचं 2.0 व्हर्जन आहे. याच्यामध्ये आता आम्ही नव्यानं बॅचेस सुरू करतो आहोत. जसं की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की या परीक्षेचा अभ्यास करायचा म्हणजे लाख लाख रुपयाची फी आहे, तर फिजिक्स वालावरती असं नाहीये. तुम्हाला हा संपूर्ण अभ्यास करता येणार आहे मात्र 6999 मध्ये. दोस्तांनो, ही आपली बॅच चालू होतीये 16 मार्च 2026 ला. मित्रांनो, यात मला तुम्हाला सगळ्यांना एक महत्वाची गोष्ट सांगायची आहे. ही बॅच तुम्हाला मराठी आणि इंग्लिश अशा दोन्ही भाषेमध्ये अवेलेबल आहे. ही बॅच बायलिंग्वल आहे. सोबत तुम्हाला या बॅचमध्ये अभ्यास करता येणार आहे आणि तुम्हाला हे सगळं काही एका छताखाली मिळणार आहे. पूर्व परीक्षेसाठी वेगळा क्लास, मुख्य परीक्षेसाठी वेगळा क्लास असं काही नाही, सगळं एका छताखाली आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करतो आहोत. 16 मार्च पासून आपली ही बॅच चालू होतीये. या बॅचमध्ये तुम्हाला लाईव्ह आणि रेकॉर्डेड क्लासेस दिले जाणार आहेत. साधारणतः दिवसाला 1 ते 3 क्लासेस तुमचे होणार आहेत. या बॅचेसमध्ये तुम्हाला CSAT, agriculture, माफ करा, आर्ट अँड कल्चर, एन्शंट आणि मिडिवल हिस्ट्रीचे जे लेक्चर्स आहेत ते आम्ही रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये देतोय. म्हणजे तुमचा आज सगळ्यात पहिला महत्वाचा प्रश्न असेल की सर मी आजपासून का जॉईन करू? तर तुम्ही आजपासून जेव्हा जॉईन करता ते तेव्हा तुम्हाला फायदा हा होणार आहे की तुमचा अभ्यास लगेचच्या लगेच सुरू होऊ शकतोय. तुम्हाला वेगळं काही करण्याची गरज पडणार नाहीये. त्याच्यामध्ये खूप महत्वाचं आहे ते म्हणजे मुख्यसाठीची आन्सर रायटिंग प्रॅक्टिस ही सुद्धा आम्ही तुमच्याकडनं या बॅचमध्ये करून घेणार आहोत. यात तुमच्या डेली क्लास नोट्सचं प्रिपरेशन होणार आहे. आम्ही तुमच्याकडनं डेली प्रिलिम्स आणि मेन्सची प्रॅक्टिस पण करून घेतोय. सर मला तुमच्याकडे यायचंय, ही डेली मेन्सची प्रॅक्टिस एक वर्षासाठी अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना किती महत्वाची.
सर, <clears throat> तुम्ही जे सांगितलं ना तो गाभा क्षेत्राचा भाग आहे, म्हणजे कोर सेक्टरचा भाग आहे. वर्षभराची तयारी असणं तुम्हाला इतकं गरजेचं आहे की आताचा पॅटर्न सर आता म्हणजे ऑब्जेक्टिव्ह किंवा पहिल्यासारखा छोटा पॅटर्न नाहीच आहे सर, की फक्त 4 पैकी एक पर्याय निवडायचा आहे. एखाद्या विषयावरती सविस्तर मत तुम्हाला मांडायचं आहे मुख्य परीक्षेमध्ये, ते मत प्रशासकीय दृष्ट्या किंवा राज्यघटनेच्या अनुषंगाने आणि आयोगाच्या अनुषंगाने परफेक्ट असलं पाहिजे आणि ते जर असेल तरच आपल्याला मार्क्स मिळणार आहे. मग त्यासाठी आपल्याला हे फीचर्स फार महत्वाचे आहेत, ज्यामध्ये तुम्ही हे तर सांगितलं डेली क्लास नोट्स किंवा प्रॅक्टिस पेपर, पण त्यासोबत महत्वाचं फीचर म्हणजे अँसर रायटिंग क्लासेस आहे आपल्या बॅचेसमध्ये, की जो पोस्ट होल्डरचाच भाग आहे, म्हणजे पोस्ट होल्ड करण्यासाठी ही गोष्ट अत्यंत महत्वाची, अँसर रायटिंग सेशन. मग पोस्ट पाहिजे तर हे पाहिजे, डेली क्लासेस तर होतीलच आपले, प्रिलिम टेस्ट सिरीज आहे, मेन टेस्ट सिरीज आहे. सर तुम्ही सांगा मला, एवढा मोठा सगळ्या सिलेबसचा आवाका कव्हर करायचा आहे, आपण बाहेर जर विचार केला तर आपल्या विद्यार्थी कोणीतरी सोशॉलॉजीची बुक लिस्ट वगैरे विचारली होती, मी बोलतो काही अडचण नाहीये, मी मेसेज बघितलाय, पण विषय तुटू नये म्हणून थांबलो होतो. तर आता तुम्ही पाहिलं तर हे फीचर्स बघा ना तुम्ही, म्हणजे प्रिलिम्स मेन्स, प्रिलिमची टेस्ट सिरीज याच्यामध्ये आहे, मेन्सची टेस्ट सिरीज याच्यामध्ये आहे, म्हणजे बॅच केवळ बॅच नाही बरं, ही बॅच फाउंडेशन बॅच आहे. म्हणजे काय विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, फाउंडेशन म्हणजे की ज्ञानदेवी रचिला पाया तुका झाला से कळस, इथपर्यंतचा भाग आहे सगळा, म्हणजे पायापासून कळसापर्यंतचा सगळा सिलेबस तर कव्हर होतोयच, प्लस तो कव्हर झालेल्या सिलेबसमध्ये उत्तर कशी लिहायची, प्लस त्याच्यामध्ये प्रिलिम्स मेन्स दोन्हीही टेस्ट सिरीज इन्क्लुडेड आहे. मग अशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी कव्हर करणारी ही एकमेव बॅच आहे. या बॅचमध्ये तुम्हाला एनरोलमेंट करायचे, पण तुम्हाला सांगतो की आपण जसं म्हणतो की जेवणानंतर स्वीट घेतो, त्यामुळे आपलं जेवण परिपूर्ण झाल्यासारखं वाटतं. काही विद्यार्थ्यांना पुश फॅक्टर जो आहे तो जास्त गरजेचा असतो, काहींना पुल फॅक्टर गरजेचा असतो इकॉनॉमिक्समध्ये मायग्रेशन सारख्या टॉपिकमध्ये. तर सर सांगतील तुम्हाला की 360 नावाचा एक फॅक्टर आहे, तो फॅक्टर तुम्हाला पुश पुल सगळे तुमचे रिक्वायरमेंट जे आहे ते कशा पूर्ण करतो. ही बॅच तर तुम्हाला परिपूर्ण आहेच, पण आपल्या आजूबाजूला असे काही विद्यार्थी मित्रमैत्रिणी आहेत की ज्यांना काही एक्स्ट्रा नॉलेज म्हणा किंवा एक्स्ट्रा मदतीची गरज लागत असते, आणि ती मदत म्हणजे ऑप्शन 360. सर हा 360चा पर्याय काय या बॅचमध्ये?
सर, तुम्ही जसं म्हणाले अगदी त्याच पद्धतीमध्ये तुम्ही हे जे मागचे सगळे फीचर्स बघितलेत हे सगळे या बॅचमध्ये 6,999 मध्ये मिळणार आहेत. पण आता काही विद्यार्थ्यांचा इश्यू असतो की सर, आम्ही डेली प्रश्न लिहितो, तुम्ही आम्हाला डेली चेक करून द्या.
काही विद्यार्थ्यांचा खूप महत्वाचा इश्यू असतो की सर आमचं जरा अप्स अँड डाऊन चाललेले असतात, माइंडसेट इकडे तिकडे होत असतो, जरा कोणतरी एक पुश करणारं पण आम्हाला द्या. तर हो, तुम्हा अशा विद्यार्थ्यांसाठी आम्ही एक सिलेक्ट 360 नावाचं ऑप्शन आणलेलं आहे. याच्यात होणार काय, तर जसं आम्ही तुम्हाला म्हणालो तसं वन ऑन वन मेंटरशिप तुम्हाला मिळते. वन ऑन वन मेंटरशिप म्हणजे काय की मी अडतोय कुठेतरी, प्रॉब्लेम होतोय माझा, कोणीतरी या माझ्याबरोबर बसा, मला सांगा मी कसं काय पुढे जाऊ. वन ऑन वन मेंटरशिप आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करतोय. यात एक खजाना नावाचं फीचर मिळतंय. म्हणजे काय, तर समजा मी आज 5 इयर प्लानचं पहिलं लेक्चर घेतलं, आता असं होतंय की नाही नाही सर मला आता उद्याचं पण काय झालेलं आहे ते देखील हवंय, मग माझ्या आधीच्या बॅचेसमध्ये सत्र झालेली आहेत, त्यातले तुम्हाला सत्र रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये अवेलेबल होऊन जातील 360 मध्ये. पुढे सगळ्यात महत्वाचं आहे ते म्हणजे मेन्सची टेस्ट सिरीज आणि आन्सर रायटिंगची प्रॅक्टिस. तुम्हाला आम्ही रोज एक प्रश्न देणार आहोत, तुम्ही रोज एक तो प्रश्न लिहायचा, अपलोड करायचा आणि आम्ही तुम्हाला हा प्रश्न चेक करून देणार आहोत. खूप महत्वाचं आहे ते म्हणजे इंटरव्ह्यू गायडन्स प्रोग्राम, हे देखील या 360 मध्ये ऍड असेल. जर तुम्ही इथे सबस्क्रिप्शन घेणारच असाल तर माझं सजेशन असेल तुम्हाला सिलेक्ट 360 बद्दल एकदा विचार करा. ऑफकोर्स हे जे सगळे आधीचे फीचर आहेत ते तुम्हाला ऑलरेडी 6999 मध्ये मिळणार आहेत. सिलेक्ट 360 मध्ये ऍड काय होतंय तर हे फीचर्स ऍड होतात. तुम्ही एकदा विचार करा आणि then तुम्ही पुढे जा. आता वन ऑन वन मेंटरशिप कशी असते, तर आमचे मेंटर इथे तुमच्या समोर बसलेले असतात आणि मग ते सरळ सरळ तुम्हाला समजवत असतात की तुझा काय मुद्दा आहे, हा हा मुद्दा आहे ना, चल आपण डिस्कस करूया. आणि तुमच्याबरोबर आमचे मेंटर जे आहेत ते डिरेक्टली डिस्कस करतात. आता अशा या बॅच मधले डिटेल्स आपण समजून घेऊया. तुम्हाला याच्यामध्ये मी जसं सांगितलं त्याप्रमाणे लाईव्ह आणि रेकॉर्डेड फॉर्मॅट मधले लेक्चर भेटणार आहेत with new views limit, no views limit. तुम्हाला व्ह्यूजचं लिमिट आम्ही लावणार नाही आहोत. किती वेळेला बघा, एक सत्र 10 वेळेला बघा, काही प्रॉब्लेम नाही आहे आम्हाला, एकही व्ह्यूजचं लिमिट आम्ही तुमच्यावरती लावणार नाही आहोत. पुढचा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे अशा प्रकारचे डेली क्लास नोट्स आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करू. आम्ही आमच्या पीपीटी जे तयार केलेल्या त्या तर तुम्हाला पुढल्या दुसऱ्या सेकंदाला भेटून जातील, पण त्यावरती टाईप केलेल्या डेली नोट्स तुम्हाला अशा भेटतील. आणि मराठीवाल्या विद्यार्थ्यांना मराठी आणि इंग्रजीवाल्या विद्यार्थ्यांना इंग्रजी दोन्ही अवेलेबल असतील. तुम्हाला कोणतं घ्यायचं ते तुम्ही ठरवा. दोन्ही भाषांमधल्या नोट्स तुम्हाला आम्ही अवेलेबल करून देऊ. तुम्हाला ज्या हव्यात त्या तुम्ही निवडा आणि अकॉर्डिंगली तुम्ही पुढे जा. दोस्तांनो, पुढचा महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे डेली प्रिलिम्स प्रॅक्टिस. आता रोजच्या रोज पूर्व परीक्षेची प्रॅक्टिस पण गरजेची आहे. तर मग आम्ही तुम्हाला अशा पद्धतीत जो पार्ट शिकवून झालेला आहे त्याच्यावरची प्रिलिम्स प्रॅक्टिस पण घेऊन येणार आहोत. तुम्हाला आमच्याबरोबर डेली प्रिलिम्स प्रॅक्टिस करता येणार आहेत आणि डेली मेन्स प्रॅक्टिस पण करता येणार आहेत. आम्ही तुम्हाला एक प्रश्न देऊ, तो तुम्ही सोडवा. 360 घेतलेला असेल तर आम्हाला अपलोड करा. दुसऱ्या दिवशी तो प्रश्न सोडवून आम्ही त्याचा मॉडेल आन्सर तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत की बघ रे बाळा, हे तू उत्तर दिलं पण याचं मॉडेल आन्सर असं असं असू शकतंय. तुम्हाला जे वाटतंय त्याच्या परे आम्हाला काय वाटतंय, हा प्रश्न आम्ही जेव्हा सेट केलेला होता तेव्हा त्याचं उत्तर काय असू शकतं. बरं, हे पण दोन्ही भाषांमध्ये बरं का, मराठी आणि इंग्रजी दोन्ही भाषांमध्ये आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करतो आहोत.
पुढचं प्रिलिम्सची आम्ही तुम्हाला याच्यामध्ये टेस्ट सिरीज पण उपलब्ध करून देतोय. पण परत एकदा, प्रिलिम्सची ही टेस्ट सिरीज तुम्हाला तेव्हाच मिळेल जर तुमचं 360 असेल. सो मी तुम्हाला मगाशी सांगत असताना म्हणूनच सांगितलं की तुम्ही 360 कडे वळा. सेम मेन्सची टेस्ट सिरीज सुद्धा आम्ही तुम्हाला अवेलेबल करून देतो. दोन्ही एका ठिकाणी मिळणार आहेत. यात तुम्हाला ई बुक्स पण अवेलेबल होणार आहेत. म्हणजे काय, तर बघा, खूप महत्वाचं आहे ते म्हणजे माझं वाचून झालेलं आहे. आता मी प्रॅक्टिस कशी करू, आता मी रिव्हिजन कशी करू, तर आम्ही तुम्हाला ई बुक्स अवेलेबल करून देतोय. याच्यात करंट अफेअर्सचं मॅगझिन सुद्धा अवेलेबल असणार आहेत आणि रिव्हिजन बुकलेट सुद्धा अवेलेबल असणार आहेत. तुम्हाला बिलकुल दुसरीकडे कुठेच पैसे मोजण्याची गरज पडणार नाहीये. आम्ही सगळं काही तुम्हाला ताटात वाढून देतोय. तुम्ही फक्त आता खायचं काम करा, बाकी वेगळ्यानं तुम्हाला काही दोस्तांनो करण्याची गरज पडणार नाहीये. सेम मेन्सच्या रिव्हिजन बुकलेट सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत. दोस्तांनो, मी आता सरांकडे जातोय. सर, या बॅचमध्ये कोणते शिकवणार आहेत, जरा प्लीज तुम्ही विद्यार्थ्यांना सांगा.
तर हा, त्याच्यापूर्वी सर एक गोष्ट तुम्ही जी सांगितली ना ती फक्त एक्सटेंड करतो मी, की तुम्ही जे सांगितलं की मेन्सचे डेली प्रॅक्टिस पेपर्स किंवा डेली प्रॅक्टिस सेशन्स ज्याला आपण पेपर्स प्रश्नपत्रिका म्हणतो ते आहे. सर, विद्यार्थ्यांचा अजूनही म्हणजे कम्प्लिटली जो होल्ड आहे त्या रिटर्न फॉर्मॅटवरती तो अजिबात नाहीये. अजूनही विद्यार्थी बरेचसे थोडेसे घाबरलेल्या मनस्थितीमध्ये आहेत किंवा असं म्हणा की बावरलेल्या मनस्थितीमध्ये आहेत की सर ही उत्तर कशी लिहायची, म्हणजे नक्की उत्तर लिहायचं म्हणजे काय, याचा फिक्स फॉर्मॅट कसा असतो, या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर आपल्याला या बॅचमध्ये मिळणारा जो डेली मेन्स टेस्ट प्रॅक्टिस सेशन्सचा भाग आहे तो अतिशय उपयुक्त ठरणार आहे आणि अतिशय महत्वाचा ठरणार आहे. त्यानंतर तुम्ही जसं सांगितलं की बाबा आपले जे फॅकल्टीज आहेत त्या फॅकल्टीजमध्ये सगळ्यांना माहिती आहे, Swagat sir history art and culture महाराष्ट्राचा हिस्ट्री किंवा इथिक्स शिकवणार आहेत. Durgesh Macwan sir one stop solution आहे जिओग्राफी, एन्व्हायरमेंट, डिझास्टर मॅनेजमेंट या सेक्शनचं. आपल्यासोबत आज असलेले सौरभ सर आहेत जे इकॉनॉमी घेणार आहेत. मी स्वतः society, social justice, essay, internal security यासारखे काही संवेदनशील विषय जे आहेत ते घेणार आहे. भूषण धूत सर सीसॅट आपले घेणार आहेत. Swapnil Rathod sir polity, international relations, governance असे टॉपिक घेणार आहेत. पुढे अनिल कोलते सर जनरल सायन्स घेणार आहेत. त्यासोबतच टेक्नॉलॉजीचा पार्ट सुद्धा सर कव्हर करतील. इद्रिस पठाण सर करंट अफेअर्स आपलं कव्हर करतील. अशी सगळी मजबूत आणि तगडी फॅकल्टी जी आहे ती सगळी तुमच्या या संदर्भात सोबत असणार आहे. राहिला प्रश्न ऑप्शनलचा. मित्रांनो, ही बॅच जी आहे ती पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षेचं संपूर्ण जीएस संपूर्णच्या संपूर्ण आणि मुलाखत मार्गदर्शन यावरती फोकस बॅच आहे. याच्यामध्ये ऑप्शनलचे सब्जेक्ट इन्क्लुडेड नाहीये. याच्यामध्ये एक्स्ट्रा फीचर्स 360 डिग्रीने इन्क्लूड केले गेलेले आहेत, जे तुम्ही नक्की घ्यावेत अशी आम्ही तुम्हाला विनंती, सूचना म्हणा किंवा या संदर्भात आवाहन करतो. राहिला प्रश्न सोशोलॉजी सारख्या ऑप्शनलचा. एक लक्षात ठेवा, तुम्ही बिगिनर असाल तर फक्त विद्यापीठाची पुस्तकं वाचा. जर तुम्ही थोडेसे ॲडव्हान्स लेवलला असाल तर मग मात्र मग या संदर्भात समाजशास्त्र MAचा जो सिलेबस आहे किंवा BAचा जो सिलेबस आहे त्याच्यामध्ये सिलेक्टेड बुक्स तुम्ही वापरू शकता आणि मग नंतर मार्केटच्या बुककडे येऊ शकता. पण जर तुम्ही PWचे स्टुडंट असाल तर तुम्हाला नोट्स व्यतिरिक्त सध्या कुठलीही गोष्ट हातात घ्यायची सुद्धा गरज पडणार नाही, हे 100% खात्रीपूर्वक मी तुम्हाला सांगू शकतो. अशी ही तगडी फॅकल्टीज, आपले सगळे फीचर्स असलेली ही बॅच आणि तुमच्या प्रिलिम्स मेन्स इंटरव्ह्यूचं वन स्टॉप सोल्युशन असलेली आपली एकमेव बॅच तुमच्या समोर आज आपण लॉन्च केलेली आहे. सरांनी सांगितलं, सर पॅटर्न बदलतोय, आपला माइंडसेट पण बदलायला पाहिजे, मेन्स प्रॅक्टिस होणं खूप गरजेचं आहे. मला सर नेहमी असं वाटतं की सामाजिक शास्त्रांविषयीची जी उत्तरं आहेत ती लिहिताना तुलनात्मक दृष्ट्या विद्यार्थ्यांवरती प्रेशर कमी असतं. म्हणजे फॉर एक्झाम्पल समजा जाती व्यवस्थेचा भारताच्या XYZ गोष्टीवर झालेला परिणाम, भारतातील महिलांची स्थिती किंवा लिंग गुणोत्तराची स्थिती किंवा सामाजिक इतर विषयाच्या बाबतीत लिहिताना विद्यार्थी तितकासा बावरलेला नसतो, तितकासा गोंधळात नसतो. पण सर समजा आपल्या म्हणजे अर्थव्यवस्थेचा किंवा आपल्या अर्थव्यवस्थेतील जे काही बदल चल घटक आहे, व्हॅरिएबल्स आहेत, त्याचा सर्वसामान्य माणसाच्या जीवनावर झालेला परिणाम, सध्या RBIच्या धोरणावरची उत्तरं, असे प्रश्न ज्यावेळेस आपण डिस्क्रिप्टिव्ह स्वरूपात लिहिणार आहोत त्यावेळेस विद्यार्थ्यांनी नक्की कशा प्रकारे या परीक्षेकडे बघायचंय मग?
सर, ह्या बॅचमध्ये अगदी तेच आपण आपल्या विद्यार्थ्यांसाठी घेऊन जातो. तुम्ही जसं सांगितलं, अगदी इंटरनल सिक्युरिटी पासून ते अगदी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या धोरणांपर्यंत. म्हणजे अगदी परवा परवा 6 फेब्रुवारीला गोल्डीलॉक इकॉनॉमी म्हणून आपल्या गव्हर्नर साहेबांनी भारतीय अर्थव्यवस्थेला सांगितलं. तर बऱ्याच विद्यार्थ्यांना हा प्रॉब्लेम असतो, एस्पेशली ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना. हे बघा, सत्य, माफ करा. बऱ्याच विद्यार्थ्यांना हा प्रॉब्लेम असतो, स्पेशली ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना. तर चिंता नसावी, तुम्हाला या बॅचमध्ये सगळं काही एका छताखाली आम्ही देतो. काय ज्या काही अपडेट्स असतील त्या सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत. नवीन करंट अफेअर्स याच्यामध्ये ऍड करून मिळणार आहेत. आमच्या नोट्स ज्या आहेत त्या आम्ही कालानुक्रमाने परत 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 अपडेट करत असतो. उदाहरणार्थ, आज संध्याकाळी माझं एक लेक्चर पूर्व परीक्षेच्या बॅचवरती 8 वाजता, तुम्ही येऊन बघा, तुम्हाला कळेल की कशा पद्धतीने शिकवलं जात असतं. आता ऑफकोर्स ते पूर्व परीक्षेच्या बॅचवरचं लेक्चर आहे, त्याच्यामुळे मुख्य परीक्षेचा गाभा त्याच्यातनं कव्हर होणार नाही. पण आता जर तुम्हाला हवं असेल की नेमकं शिकवलं कसं जातं, तर मी तुम्हाला एक रिकमेंड करेल, पहले इस्तेमाल करे फिर विश्वास करे. तुम्हा सगळ्यांना माझी नम्र विनंती आहे, तुम्ही सगळ्यांनी काय करा, तुम्हाला बॅच जॉईन करायचे नाही करायचे ते तुमच्यावरती आहे. तुम्ही सगळ्यांनी काय करा, PWचा ऍप डाउनलोड करा. डाउनलोड केल्यानंतर त्यात लॉग इन करा. त्यानंतर मग MPSC निवडा, महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन, आणि जरा या बॅच वरती जाऊन तुम्ही सगळ्यांनी या बॅचचे डेमो लेक्चर्स बघा.
हे डेमो लेक्चर्स ऍब्सोल्युटली फ्री आहेत, फ्री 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 आहेत. तुम्ही हे डेमो लेक्चर्स बघा आणि मग तुम्ही तुमचा निर्णय घ्या. पण सर्वात पहिल्यांदा तुम्ही डेमो लेक्चर्स बघा असं मी तुम्हाला रिकमेंड करतो. बाकी युट्यूबवरती तर आमचे लेक्चर्स आहेतच आहेत. जे रिसेंट लेक्चर बघाल ते जास्त अपडेटेड तुम्हाला सगळ्यांना भेटतील. त्यामुळे मला तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे की तुम्ही एकदा सगळ्यांनी पहिले इस्तेमाल करे फिर विश्वास करे. तुम्ही सगळ्यांनी एकदा जरा वापरून बघा. तुम्हाला वाटतंय ना की हो, इथे माझा अभ्यास चांगला होऊ शकतोय, तर तर आणि तरच या. याच्यामुळे श्रद्धा आणि सबुरी हे दोघं मिळतील आणि मग आपण सिनर्जीने एकत्र येऊ आणि चांगलं काम करू शकू. बरोबर ना सर?
बरोबर, एक्झॅक्टली सर. म्हणजे तुम्ही बोलताय म्हणूनच इंटरप्ट नाही केलं, कारण सर एकमेव आपला म्हणजे प्लॅटफॉर्म आहे की जो विद्यार्थ्यांना म्हणजे पूर्व कल्पना देऊन किंवा आधी तुम्ही वापरून पहा, लेक्चर्स पहा आणि मग डिसिजन घेण्याचा अधिकार बहाल करतोय. म्हणजे खरंच म्हणजे कौतुक हे आहे की आता आपण ठामपणे हे सांगू शकतो की अर्थशास्त्रासारखा सुद्धा किचकट विषय असू द्या, त्याची तुम्ही उत्तर लिहिणार आहात, आता डिस्क्रिप्शन मध्ये उत्तर लिहिणार आहात. सामाजिक शास्त्रांची उत्तर लिहिणं सोपं आहे, परंतु ही जे टेक्निकल सब्जेक्ट आहे याच्याच मध्ये सुद्धा जर परिपूर्ण व्हायचं असेल तर ही 7000 रुपयाची बॅच तुम्हाला जॉईन करायचं आहे. त्यामध्ये 360चा पर्याय तुम्हाला निवडायचाच आहे. मग मी तुम्हाला आग्रह करतो, विनंती करतो म्हणा किंवा सल्ला देतो म्हणा, त्याचं कारण असं आहे की हे जे सगळे ऑप्शन्स आहेत ना, हे विद्यार्थ्यांच्या हितासाठीच आहे. त्यामुळे नक्की तो विषय तुम्हाला निवडायचा आहे 360चा. सरांनी सांगितलं त्या सगळ्या सूचनांचं पालन करायचं, टेक्निकल ॲप कसं शोधायचं वगैरे वगैरे MPSC मध्ये जाताना. 2-3 गोष्टी आहेत फक्त, त्या फार महत्वाच्या आहेत. एक गोष्ट की जिथं एक आपल्या PW मध्ये फक्त एकाच गोष्टीला कॉम्प्रोमाइज होतं, ते म्हणजे फीच्या बाबतीत. बाकी कुठल्याच गोष्टीमध्ये कॉम्प्रोमाइज होत नाही. फी बाबतीत फक्त आपण कॉम्प्रोमाइज करतो, जी फार कमी असते. गुणवत्ता ही सर्वोच्च आहे. मी जाणीवपूर्वक शब्द वापरतोय सर्वोच्च, असं पण नाही की काही वन ऑफ the best आहे, सर्वोच्च आपण बेस्ट आहोत. दुसरी गोष्ट म्हणजे काय, या एकाच बॅचमध्ये प्रिलिम्सची सुद्धा मेन्सची सुद्धा टेस्ट सिरीज आपण प्रोव्हाइड करतो आहोत. याच बॅचमध्ये तुम्हाला सर्व GSचा सिलेबस फाउंडेशन पासून आपण कव्हर करत आहोत. बेसिक ते ॲडव्हान्स सगळे फीचर्स याच्यामध्ये ॲड होणार आहे. आणि काही ॲडिशनल फीचर्स जर तुम्ही फक्त परचेस केले तर तुम्हाला या बॅचमध्ये सर्वतोपरी म्हणजेच काय तर 360 डिग्रीचं मार्गदर्शन जे आहे ते उपलब्ध होते. तर ही संधी जी आहे ती विद्यार्थ्यांनी 2027 साठी सोडू नका, कारण वर्षभराचा अभ्यास हा तुम्हाला परीक्षेसाठी लागणारच आहे. त्या बदल्यात तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या आतापासूनच सुरू करणं अपेक्षित आहे. यासाठीच हा सगळा प्रपंच आज मांडलेला होता. त्या बदल्यात या संदर्भात तुमचे काही प्रश्न होते त्याचेही उत्तर देण्याचा प्रयत्न केला. बाकी मी फायनली सौरभ सरांकडे जातो आणि त्यांना सांगतो, मग जर कमेंट्समध्ये काही प्रश्न असेल तर ठीक, नाही तर तुम्ही समारोप केला तरी हरकत नाही.
Yes sir, thank you sir. आपल्या एका विद्यार्थ्याचा प्रश्न आहे, जुन्या बॅचच्या विद्यार्थ्यांसाठी काय आहे का? मला कमेंट वाचून खूप आनंद झाला की जुन्या बॅचचे विद्यार्थी अजूनही कनेक्टेड आहेत, त्यांचा विश्वास आहे, हे आमच्यासाठी खूप महत्वाचं. एकदा जरा मला कॉन्टॅक्ट कर, काही असेल तर मी तुझ्यासाठी नक्कीच कळवतो. तुला नक्की काय हवंय ते जरा एकदा फोनवरती कळू शकेल मला मित्रा. कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न कर, तुला काय हवंय ते आमच्या टीमशी एकदा जरा मी बोलतो आणि मग 100% बघूया त्याच्यात काही सुवर्ण मध्य निघतोय का. Sir, is it go to be descriptive? Atharva, मला जरा प्रश्नच नाही कळला तुझा.
Yes, it is going to be descriptive. Yes, he exam descriptive होणार आहे. 2025, 26, 27 राज्यसेवेचे क्लास 1चे सगळे एक्झाम जे आहेत ते डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न मध्येच असणार आहे.
चालेल सर, I think आपण सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. मग आत्तापुरतं थांबूया.
Yes sir.
आता ज्या विद्यार्थ्यांना अजून काही डाऊट असेल, समजा की डोक्यात काही संकल्पना आहेत, काही विचारायचंच आहेत आम्हाला, तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ना आमच्या टीमचा एक नंबर तुम्हाला अवेलेबल होईल. हा आहे 844898, माफ करा चुकला का माझ्याकडनं, हो, 48448, त्याच्यानंतर 982616. प्लीज या नंबरच्या आधी 0 लावा. अजूनही काही प्रश्न असतील तुमचे तर तुम्ही आमच्या टीमशी बोलू शकता, आमची टीम तुम्हाला योग्य ती मदत पोहोचवेल. तर मग आत्तापुरतं इथे थांबूयात sir. Thank you so much.
Yes sir, thank you, धन्यवाद.
Thank you, धन्यवाद.